18वं वर्ष आलं आणि आता 18वं वर्ष संपलंय, तर आता 21व्या वर्षापर्यंत चाललंय गव्हर्नमेंट. याचा दुष्परिणाम एकच होत आहे की नैराश्य आणि उत्पन्न होऊन विसंगती तयार होते महाराज. पती पत्नीतला दुरावा निर्माण होतो आणि मग त्या घरामध्ये असणारे विच्छेद योग तयार होतात. विच्छेद योग जसं एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर रवी आणि मंगळ एका घरात आले तर त्याला विच्छेद योग म्हणतात. म्हणजे पती पत्नीमध्ये पटत नाही, बनत नाही, दोन पार्ट्या दोन्हीकडे होतात आणि असा प्रकार मग त्या ठिकाणी निर्माण होतो. ही शिकत राहते, ही होते 28, 29, 30 ची आणि तो होतो 35 वर्षाचा. म्हणजे जो काळ असणारा त्या ठिकाणी प्रणयाचा असतो, निर्मिती करण्याची असणारी अशक्तता निर्माण होते. आयुर्वेद आहे, धर्मशास्त्र सांगते मला. आणि म्हणून पहिले लोक उपवर व्हायच्या अगोदर लग्न विवाह करायचे. आमचा ब्रह्मदेव आणि विष्णू परमात्मा गेले आणि सांगितलं, हे दक्ष राजा, आणि चल लवकरात लवकर दाक्षायणीचं लग्न करायचंय, जा नवरदेव पाहण्यासाठी जा. आमचा दक्ष प्रजापती असणारा कैलासाला गेला भगवान शिवाला पाहण्यासाठी. म्हणून आमच्या भगवान शिवानं सुद्धा मंडळी पाहायला पाठवली, मुलगी मुलगी पाहायला पाठवली. आता मुलगी पाहायला पाठवल्याच्या नंतर तिथं ऋषी वर्ग होते महाराज, ऋषी वर्ग होते. जसं वशिष्ठ अरुंधती, अगस्ती लोपामुद्रा, ऋषी आणि त्यांची पत्नी, साध्वी असणार कुटुंब, साधना करणार कुटुंब, अनुभूती ज्यांना आहे त्यांना पाठवायचं. पण महाराज काय सांगा, आजकाल कलियुगामध्ये खूपच काही वेगळंच चालायले. पहिले लोक मुलगी पाहायला जर जायचं तर म्हातारे लोक नेत होते, म्हातारे लोक. घरचा बाप, चुलता किंवा मामा वगैरे 2-3 जण जायचे, 2-4 जण, आणि मुलगी पाहून यायचे. त्यांना त्याच्यातलं ज्ञान होतं, त्यांना त्याची अनुभूती होती. पण आता बूट एकाचा, बेल्ट एकाचा, चष्मा एकाचा, टोपी एकाची, गाडी एकाची, आणि माग ते झिपऱ्या वाढलेलं बसलेलं दोस्त कसे केस वाढवावं हे बी कळायला तयार नाही महाराज. आणि कुठले कमी करावं कुठले कसे करावं. नवरदेव जातो मुलगी पाहायला आणि सोबत मित्राला घेऊन जातो. मुलगी येते, पाटावर बसते. काय बघतात सध्याचे नवरदेव? काय पाहतात? फक्त रूप पाहतात. आमच्या वडिलांनी चेहऱ्यावरून व्यक्ती परीक्षा, केसावरून व्यक्ती परीक्षा आणि नखावरून व्यक्ती परीक्षा सांगितली, शिकवली आम्हाला. पण हे काय बघतात? बस मुलगी समोर येऊन बसते, इकडं तिकडं इकडं तिकडं तोंड फिरवते, मुलाकडे पाहते आणि झटका मारते. झटका मारलं की म्हणतो सिलेक्ट, चलो. कट मारलेला असतो, कट केसाचा, तो खाली येतो म्हणून ती झटका मारते. नमः पार्वतीपते
शिव हर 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 महादेव.
आणि मग ती झटका देते, हे ध्यानात ठेवा. काय देते जीवनामध्ये? सासूला, सासऱ्यांना, नवऱ्यांना, जावाला, सगळ्या घराला म्हणायला हरकत नाही. फटका बी देते आणि झटका बी देते. आणि म्हणून सज्जनो, जी विद्वान मंडळी आहे, अशा विद्वान मंडळीला मुलगी पाहण्यासाठी पाठवावं. सर्व असणारी ऋषी मंडळी आणि त्यांच्या पत्न्या सप्त ऋषी मुलगी पाहायला गेली. दाक्षायणी पाहिली. दाक्षायणी पाहिल्याच्या नंतर ठीक आहे म्हटले, काही हरकत नाही, आम्हाला मुलगी पसंत आहे. कोणी केली पसंत? ऋषी मंडळीनं. कोणासाठी? शंकरासाठी. आणि आले अनुक्रमे योगायोगानं. आणि मग आषाढ शुक्ल पक्ष द्वादशी आणि त्या दिवशी मुहूर्त काढलं सोमवारचं असणार आणि आमच्या दाक्षायणीचा असणारा विवाह सोहळा त्या ठिकाणी पार पडला. सावधान सावधान सावधान. मंगलवाद्य वाजले. वराडी मंडळी आली भगवान शिवाकडची दक्षाच्या राज्यामध्ये आणि त्या मंगलध्वनीमध्ये मालकस आणि त्या गुड्या मंडप उभारले, तोरण उभारले, अगरबत्तीचा सुगंध, अत्तराचा सुगंध जिकडे तिकडे फाकत होता. तर मेणबत्त्या आणि दिवे त्या ठिकाणी आपला झरोका सर्व त्या मंडळामध्ये स्थापित करत होते. जसं की एखाद्या अंधाऱ्या रात्रीमध्ये आणि अचानक रीतीने आमचा रजनीश निघावा, रजनीश, आणि ते तारे असणारे लुकलुक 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 करावेत, तदत त्या नियमानं सर्व त्या मंडपामध्ये असणारे दिवे, मेणबत्त्या आणि आपला प्रकाश फेकत होते. तर एकीकडं मंत्रध्वनी निर्माण होत होती आणि त्या मंत्रध्वनीच्या अनुषंगानं आणि मंत्र म्हणल्या जात होते आणि दोघा पती पत्नीची त्या ठिकाणी गाठी मारून, कन्यादान करून गाठी मारून आणि आलेली वराडी मंडळी त्या ठिकाणी आशीर्वाद देत होती. आशीर्वाद दिलेली जी काही मंडळी आहे ती आपलं क्षुधा भागवण्यासाठी पंगतीमध्ये बसलेली होती. तर अन्नाचा स्वाद घेऊन तृप्त होऊन मंडळी आशीर्वाद देऊन जात होती. अशा या परिमळ वातावरणानं तो दक्ष राजाचा महाल राजधानी दुमदुमून गेलेली होती महाराज. अनुक्रमे हा असणारा आनंदाचा सोहळा पार पडला आणि पार पडल्याच्या नंतर आमच्या दक्ष राजांना असणारी दाक्षायणी आणि आपल्या पतीसोबत वाट लावायला सुरुवात केली. सर्व इंद्र, शची, ब्रह्मदेव, सरस्वती, विष्णू, त्याची पत्नी रुक्मिणी अर्थात लक्ष्मी वशिष्ठ अरुंधती, अगस्ती लोपामुद्रा आणि ह्या जोडप्यानिशी सर्वजणांनी ज्या सुवासिनी होत्या त्यांनी निरोप ओटी असणारी भरली आमच्या दाक्षायणीची.